नमस्कार मंडळी, आपल्या शेडमध्ये कोंबड्या आणलेल्या आहेत आणि बाहेरून आपण जाळी मारतो आहे. एक गावठी जुगाड आपण बनवलेला आहे. म्हणजे आहे ना, इथे कोंड्याचा आहे ना, हे बघा इथे कटिंग करून पप्पा इथे लावत आहेत. इलेक्ट्रिशियन असल्यामुळे त्यांना माहिती आहे कसं काय करायचं. इथे कोंडा लावला इथे इथे या साईडला आणि ड्रिल मशीनने होल करून घेतला आहे, जेणेकरून इथून कुठला पक्षी जाऊ नये बाहेर आणि मुंगूस वगैरे कोण आतमध्ये येऊ नये म्हणून. तर इथे असं आपण कटिंग करून असं लावलं आहे इथे. त्याचबरोबर या बाजूला पण आपण जाळी लावली आहे. ही बघा, ही फिशनेट आहे, पूर्णपणे शंभर एक फूट आहे इथे. डबे आणलेत सांग तरी आपल्याला आहे ना पाच डबे अजून आणायचे आहेत, जेणेकरून अंडी देणारे जे आहेत कोंबडी, तर आपल्याला फायदा होऊन जाईल. पुन्हा आपल्याला ही ताडपत्री इथे लावायची आहे, कारण की पाऊस मारतो ना, तर इथे ओलावा निर्माण होऊ शकतो. तर ओलावा असेल तर इन्फेक्शन लवकर तयार होतं. आतमध्ये आपण कोंबड्या आणल्या ते दाखवतो तुम्हाला. काल आम्ही जुगाड बनवला आहे, पहिलं असं नव्हतं, पूर्ण वेगळं होतं. आज आपण वायर काय ते वायमरलचं आपण हे दिलेलं आहे. थोडंसं सुरुवातीला त्रास होणार मला मेडिसिनची नावं समजायला. बाहेरून जाळी जी मारली आहे ना, तर इथे पण आपण जाळी मारली आहे. ही जाळी एवढीच झालेली आहे आणि त्या बाजूला पूर्ण जाळी झाली आहे. ताडपत्री आपल्याला लावायची आहे, फीडर, ड्रिंकर. पण आहे ना, गावठी कोंबड्यांना एक बघितलं आहे की ह्या फीडरमध्ये आहे ना, सहसा खूप क्वचित आहे ना ते अन्न खातात. म्हणजे आपण गहू टाकले आहेत आणि आपल्याला लवकर लेअर फीड पण आणायचं आहे. ड्रिंकर मस्त पितात ते, म्हणजे पाणी मस्त पितात. तिथे अंडं दिलं आहे त्या ह्याच्यामध्ये दोन तीन अंडी होती ते आपण ठेवून दिलेत. हे बघा, ही एक कोंबडी नवीन आणली आहे. इथे आपण जुगाड बनवला आहे. फक्त एवढं आहे की कोंबड्या आहेत ना वरती येतात आणि पिल्लं आतमध्ये राहतात. तर दिवसा आपण एक विचार केला आहे की दिवसा यांना सोडायचं बाहेर आणि नंतर रात्रीच्या टायमाला म्हणजे संध्याकाळी आपण जाऊ तर त्यावेळी त्यांना आतमध्ये ठेवायचं. तर उन्हामध्ये बघा असं मस्त ऊन घेत आहेत. इथे पण आपण फीडर ठेवला आहे, इथे एक ड्रिंकर ठेवला आहे. थोडं वरती ठेवलं होतं पण पक्ष्यांना थोडासा त्रास व्हायला लागला, म्हणजे पिल्लांना. आपल्याला छोटं ड्रिंकर आणायचं, फीडर पण आणायचं आहे. इथे पिल्लं आहेत. आपण काल सहा कोंबडी घेऊन आलो, तर त्याच्यामध्ये चार पिल्लं आहेत, म्हणजे चार कोंबडींना पिल्लं आहेत. एकीला सहा आहेत, एकीला पाच आहे, एकीला एक आहे, एकीला असे एकूण बघायला गेलं तर एक एक पिल्लं आहेत. ही मारते.
हे बघा, ही कोंबडी आहे, ही काळी कोंबडी मारते आणि ज्या कोंबड्या मारतात ना त्यांना मी बंद करून ठेवतो. तर आपल्याकडे प्युअर गावठी कोंबड्या आहेत, कोंबडे आहेत. तर कोंबडा आपल्याला अजून एक आणायचा, एक किंवा दोन अजून एक्स्ट्रा आपल्याला कोंबडे आणावं लागणार आहेत. तर अशा आपल्याकडे साधारण तरी सतरा अठरा कोंबड्या आहेत. हो आणतो पप्पा. तर आमचं काम चालू आहे. तर आपल्याला हे नवीन जुगाड दाखवायचं होतं. वरतून नंतर आपण जाळी मारणार आहोत, जेणेकरून पक्षी बाहेर येणार नाही. असे चार अजून दोन मारणार आहे, जेणेकरून दोन्ही साईडला असे कोंबडे राहतील. म्हणजे इथे पिल्लेवाली कोंबडी राहील, इथे एक राहील, त्या साईडला पण दोन राहील, म्हणजे एकूण चार असा कप्पा होऊन जाईल. सगळे गावठी कोंबडे आहेत आणि कुडूक पण झालेले आहेत. तर कमेंटमध्ये सांगा मंडळी, आपला शेड कसा वाटतंय. कोंबड्या वरती जाऊन बसतात. <laughs> ह्याच्यातले आहेत ना एक दहा बारा कोंबड्या ते वरती जाऊन बसतात ते. आणि इथे अंडं पण दिलं आहे, असेही तीन चार अंडी आहेत ते बघा. अंडं लगेच उचलायचं नाही, कारण की ते गरम असतं. उचललं की मग ते फुटू पण शकतं. तर ह्याच्यामध्ये कोंबडी आहे, आतमध्ये ठेवली आहे. थोडंसं असं वाटतं की आजारी आहे तर त्यांना पण आपण आतमध्ये ठेवून दिलेलं आहे, डोस दिलेले आहेत त्यांना. पण यांना आता मला उद्या शिफ्ट करावं लागेल घरी. हे बघा, असे एकमेकांना मारतात. जे पिल्लेवाली आहेत ना कोंबडी, ती मारते. यांना आता सोडून दिलेलं आहे. नंतर रात्री म्हणजे संध्याकाळी सहा वाजता आपण आतमध्ये सोडणार, या ट्रेमध्ये ठेवतो आपण रात्री.